नमस्कार मित्रांनो, पवार ड्रॅगन फ्रूट फार्ममध्ये आपलं सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. माफ करा, थोडी ही व्हिडिओ थोडी लेट झाली, पण यापुढे आता मी नियमित व्हिडिओ अपलोड करणार आहे. आणि आजचा विषय असा आहे की आपण यापूर्वी एक व्हिडिओ बनवली होती पास्टाच्या मल्चिंगवरती. तर पास्टाच्या मल्चिंगचे मी त्या व्हिडिओमध्ये खूप काही फायदे सांगितले होते, जसं की गवत उगत नाही, ऑर्गॅनिक कार्बन वाढतं पाचट कुजल्यामुळं, आणि आणखीन पाणी कमी लागतं उन्हाळ्यामध्ये. अजून मी हे पण एक सांगितलं होतं की तुम्ही वीड मॅट वापरू नका, कारण की वीड मॅटमध्ये ते प्लॅस्टिकचे जे ग्रॅन्युअल्स असतात ते वाढतात. पण त्यावेळेस त्यावेळेस जी व्हिडिओ बनवली त्यावेळेस हे पास्टाच्या मल्चिंगचा एक दुष्परिणाम होता, तो मी तुम्हाला सांगितला नव्हता. तो जेव्हा मला जी जेव्हा ती हकीकत झाली आज, म्हणजे मला घडलं तेव्हा तेव्हा मला कळलं की पास्टाच्या मल्चिंगचा एक खूप मोठा दुष्परिणाम आहे आणि जर कधी तर बितली तर कसं होतं ते मला तुम्हाला सांगायचं आहे. आता हे बघा, आपण पास्टाची मल्चिंग केलेली होती आणि हे बघा आपल्या बागेतून दोन तीन पोल सोडल्यानंतर ही एल टी लाईन जाती, थ्री फेज लाईन जाती, वरती तीन आर वाय बी आणि खाली एक आर्थिंग आहे. तर दोन तीन दिवसापूर्वी काय झालं की खूप वादळ आलं आणि त्या वादळामध्ये ना अशी स्पार्किंग झाली त्या याची तारांची. तर त्या स्पार्किंग जी खाली पडली आणि ते जळायला सुरुवात झाली. हे बघा, एक मिनटं बघा किती जळालेलं आहे, हे बघा. आणि त्या जळपोळीमध्ये आमचे दोन तीन पोलं जळून गेले. हे बघा, हे हे बघा, दोन तीन पोलं आमचे जळाले. तर आम्ही यशस्वी पद्धतीने ते जाळ हा आम्ही घराजवळ असल्यामुळं आम्ही यशस्वी पद्धतीने तो जाळ कंट्रोलमध्ये आणू शकलो. पण आता कधी एखाद्याचा बाग जर थोडासा दोन तीन किलोमीटर दूरवर असला आणि त्याच्या त्याला माहितीच नाही पडलं की बाबा त्याच्या बागेमध्ये जाळ झालेला आहे किंवा असे काही आग पेटलेली किंवा शेजारच्या बागेमध्ये काही त्यांनी गव्हाचं पीक केलेलं असलं किंवा ऊसाचं पीक केलेलं असलं आणि तिने त्याच्या बागेमध्ये जर काही पेटवलं आणि जर ते तुमच्या इकडं जर पास्टाचं जर आलं जाळ, तर तुम्ही तो जाळ कसा कंट्रोल करणार? तर याची उपाययोजना ही तुम्हाला करावंच लागणार आहे. जर तुम्ही पास्टाची मल्चिंग जर तुमच्या डोक्यात असली किंवा भुसाची मल्चिंग असली किंवा कुठली अशी मल्चिंग असली की जेणेकरून ती पेट घेणार आहे, तर तुम्हाला ही उपाययोजना डोक्यात ठेवूनच मल्चिंग करणं आहे. कारण की फायदे तर बरोबर आहे, फायदे तर खूप आहे त्याचे, फायदेच फायदे. पास्टाचे मल्चिंग इतके फायदे कोणत्याच मल्चिंगचे नाही, पण हा जो एक दुष्परिणाम आहे, आता पाऊस झालेला आहे तर आता ते थोडंसं भिजलेलं आहे, आता नाही पेट घेणार. पण जर तुम्ही भर उन्हाळ्यामध्ये मल्चिंग केली जानेवारी फेब्रुवारीमध्ये आणि तुम्हाला तीन महिने मग ते सांभाळायचं आहे, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, मेमध्ये नाही पाऊस पडला जूनपर्यंत तुम्हाला सांभाळायचं आहे, तर तुम्ही हे कसं सांभाळणार आहे याचं तुम्ही डोक्यात नियोजन ठेवून मल्चिंग करा. कारण की हा पॉईंट इतका महत्त्वाचा आहे. जेव्हा स्पार्किंग झाली आणि जेव्हा ते पेटायला लागलं तेव्हा समजलं की हे पाचटाचं जे अग्नी आहे ही थांबवणे किती अवघड काम आहे. आम्ही वीस माणसं जवळजवळ सगळे जमा झालो, प्रत्येकाने जे ज्यांनी त्यांनी ते बादल्याचं पाणी आणलं, ते पाणी फेकलं आणि मग ते कंट्रोल झालं. तरी आमचे पाच सहा पोल एकदम भीषण पद्धतीने जळाले. ते आता त्याचं काय होतं ते बघायचं आहे. बघा आता हे पूर्ण जळून गेलेलं आहे, त्याचं कसं कंट्रोलमध्ये येईल किंवा काय होईल आता हे आपण बघू. की पाच सहाच पोल असल्यामुळे मी एवढं काय त्याचं हे नाही केलं, पण मग तिथं बघावंच लागणार आहे आपलं की आता ते रिकवर होतं की नाही होत म्हणून. आणि जर आणखीन एक पॉईंट की जर तुमच्या अशा बागेत जर अशी तारा वगैरे असली तर ते स्पेसर भेटतात सत्तर सत्तर रुपयाचे, तेवढं स्पेसर निश्चित निश्चित तेवढे स्पेसर टाका, म्हणजे स्पार्किंग तुमच्या बागेमध्ये येणार नाही. आणि मल्चिंग आत अवश्य करा. हे मी तोटा सांगतोय, पण मी तोटा तुम्हाला का सांगतोय डिसॲडव्हान्टेज त्याचा, की तुम्ही तयार राहिले पाहिजे. अशी कोणावरती पाळी येऊ नये की त्याचा त्यांनी पाचटाची मल्चिंग करबा वाढवण्यासाठी गवत न येण्यासाठी केला आणि त्याचा बागच पेटून गेला, असं होऊ शकतं एखाद्याबरोबर. म्हणजे बेसावध राहतो ना माणूस. जसं मी पण बेसावध होतो, माझ्या तार होती पण माझ्या डोक्यात नाही आलं की बाई कधी तार असं स्पार्क करल, कारण की यापूर्वी कधी झालेलं नव्हतं स्पार्किंग. प्रथमच स्पार्किंग झालं आणि लगेच जाळ झाला. पण ते नशीब चांगलं होतं की पाचच पोल जळाले. तर बागेचं पीक करताना या गोष्टी थोड्याशा लक्षात घ्या. मल्चिंग करा, भुसाची करा, पास्टाची करा किंवा आणखीन कशाची करा, पण ह्या ज्या त्याच्या गोष्टी आहे की बाबा पेटू शकतं, शेजारच्या वावरातून पण जाळ येऊ शकतो, किंवा एखाद्याने मग काही रॉकेट उडवलं किंवा काही झालं तर ते तुमच्याकडं तुमच्या बागेत येऊन पडून जळायला नको. तर या गोष्टी थोड्याशा मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या. आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपला पेज फॉलो करा. आपण या ड्रॅगन फ्रूटविषयी थोडी माहिती टाकत असतो, आपले अनुभव शेअर करत असतो, ज्यांनी तुम्हाला न निश्चितच फायदा होईल. आणि सगळे नॅचरल नुसके असतात आपले, असे काही एकदम वाढीव तडीव सांगून आपण काय प्रकार करत नाही. आपण जे केलं तेच आपण सांगणार, त्याचे रिझल्ट जर चांगले आले तर चांगलं सांगणार, वाईट आले तर वाईट सांगणार. त्यामुळे निश्चित प्रोत्साहन करा आणि आपल्या चॅनलवर असंच प्रेम राहू द्या. धन्यवाद.